मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये नामदार दादा भुसे यांच्या हस्ते प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. प्रभाग क्रमांक दहा मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार नंदुशेठ जाधव, अरुण घुगे, श्रीमती इंदुबाई नागरे, पल्लवी स्वप्नील पाटील यांच्या अंबिका स्वीट्स येथील अशोकनगर येथे प्रचार कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेना नेते किशोर दराडे, संपर्क प्रमुख विलास अण्णा शिंदे, त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या नवनियुक्त नगराध्यक्षा सौ त्रिवेणीताई तुंगार उपस्थित होते. यावेळी प्रभाग क्रमांक दहा मधील शिवसेना उमेदवार नंदुशेठ जाधव, पल्लवी पाटील, अरुण घुगे, इंदुबाई नागरे उपस्थित होते. प्रभाग क्रमांक दहा मधील चारही शिवसेना उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्या असे आवाहन यावेळी शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे यांनी केले आहे.
प्रभाग क्रमांक दहाचे शिवसेनेचे सर्व झुंजार उमेदवार माननीय अरुण निंबाजी घुगेजी, इंदुबाई सुदाम नागरेताई, पल्लवी स्वप्नील पाटीलजी, नंदू भगीरथ जाधवजी, उपस्थित बंधू भगिनी आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, मला वाटतं की आपल्या सर्वांचा उत्साह पाहिल्याच्या नंतर प्रभाग क्रमांक दहाचे चारीच्या चारी उमेदवार शंभर टक्के निवडून येतील. धनुष्यबाणाला आपले सर्वांचे आशीर्वाद असतील हे सांगण्यासाठी कोणत्याही ज्योतिषाची आवश्यकता नाही. नागरेजी, आपल्या संपूर्ण टीमने गेली अनेक वर्षांच्या पासून या प्रभागाच्या जनतेच्या सुखदुःखाची सेवा केलेली आहे. अण्णांनी प्रत्येक उमेदवाराचा या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा उल्लेख आपल्या समोर ठेवलेला आहे. पुढच्या वेळेस जेव्हा जाहीर सभा होईल त्या सभेमध्ये निश्चितपणे आपण संवाद साधू, कारण आज आणखी चार प्रभाग कार्यालयांचं लोकार्पणचा कार्यक्रम आपल्याला नऊ वाजेपर्यंत संपन्न करायचा आहे.
सांगितलं, की वॉटर मीटर आणि गटार हे खरं नगरसेवकाचं काम आहे. परंतु मी नक्की सांगेल की बाळ जन्माला आल्यापासून तर मरेपर्यंत, दवाखान्यात जन्माला आल्यापासून तर स्मशानभूमीपर्यंत जाईपर्यंत जो काही त्याच्या जीवनाचा प्रवास असेल हा पूर्ण प्रवास जर एक चांगला नगरसेवक जर असेल त्या प्रभागातला, उच्च शिक्षित असेल, काम करणारा असेल, लोकांच्या सुखदुःखाची जाण असेल तर नक्कीच त्याच्या आयुष्याचा प्रवास हा चांगला होतो, उत्तम होतो, उच्च शिक्षित होतो, चांगल्या कंपनीमध्ये नोकरी लागते. म्हणून मी आपल्याला नम्र विनंती करेन की आता बरेच जण येतील, वेगवेगळे आपल्याला आव्हानं करतील, खोट खोटे नाटे आपल्याला आश्वासनं देतील, परंतु आपले जे काही चार नगरसेवक आहेत जर आपण प्रामुख्याने बघितलं तर आदरणीय मी मंत्री महोदयांना नम्रपणे सांगू इच्छितो की दादासाहेब हा सगळा कामगार एरिया आहे. इथे नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के लोक नोकरी करतात, अनेक लोकांच्या कंपन्या बंद पडलेल्या आहेत, अनेक लोक बेरोजगार आहेत, अनेक लोकांनी गावाकडनं शेत्या विकून इथं गाव घरं घेतलेले आहेत, परंतु मुलांना उच्च शिक्षित शिक्षण सुद्धा दिलेलं आहे, परंतु कंपन्या बंद पडल्या असल्यामुळे युनियनच्या माध्यमातून असेल, कंपन्यांचा बेरोजगारी असेल, त्याच्यामुळे आज या प्रभागामध्ये जास्तीत जास्त बेरोजगारी. मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की आपल्या जर उमेदवार असेल तर अरुण भाऊ घुगे एक सामान्य कामगार होते. कामगार कसा असावा आणि कामगारातून प्रगती कशी करावी तर याचं उत्तम उदाहरण असेल तर अरुण भाऊ घुगे असेल. म्हणून मी आपल्याला विनंती करतो की कामगाराची जाण असलेले, सुखदुःखामध्ये कामगारांना काय दुःख असतं, त्या दुःखामधून कुठं गेलं पाहिजे, त्याला कशी मदत केली पाहिजे, त्या कामगाराच्या मुलाला उच्च शिक्षित कसं केलं पाहिजे, कामगाराच्या कुटुंबाकडे लक्ष कसं दिलं पाहिजे, कामगाराच्या कुटुंबाचं दुःख कसं असेल, दवाखाना कसा असेल, हॉस्पिटल कसं असेल, आणि ह्या कामगारांना ज्या ज्या शासकीय योजना असेल, त्या केंद्राच्या असेल, त्या राज्याच्या असेल, या कामगाराच्या पायथ्याशी कशा आणून दिल्या पाहिजे, याचं जर उत्तम उदाहरण असेल तर अरुण भाऊ घुगे असेल. दुसरे आमच्या मातोश्री आदरणीय इंदुताई, आमच्या खरं तर विक्रमची आई काय आणि माझी आई काय, विक्रम अण्णाची आई काय आणि माझी आई काय, खरं तर एका तरुणाला लाजवेल, एका तरुणीला लाजवेल असं काम करणारे असेल तर आमच्या इंदुताई असेल. आपल्याला सामान्य कुटुंबातून, खरं तर मला तुम्हाला माहीत असेल की नसेल मला माहीत नाही, परंतु ज्या वेळेस दुष्काळ पसर पसरला होता, ज्यावेळेस पिंपळगाव बावल्यामध्ये पाणी नव्हतं, सातपूर कॉलनीत पाणी नव्हतं, त्यावेळेस स्वतःची मोटर, स्वतःची विहीर, पिकं सगळे खराब झाले, पिकं पाण्याअभावी जळाले. त्या वर्षी दोन वर्ष कुटुंबाला एक रुपयाचं उत्पन्न आलं नाही, परंतु नवऱ्याला विक्रम अण्णाला सांगितलं ही विहीर या जनतेसाठी मोकळी करून दे आणि सगळ्यांना पाणी मिळू दे. तशा या आमच्या इंदुताई.
किती काम करायचं आणि कसं काम करायचं. इंदुताईच्या बाबतीत जर सांगितलं, आईच्या बाबतीत जर सांगितलं, आमच्या मातोश्रीच्या बाबतीत सांगितलं तर जसं आपण सांगितलं एका अन्नावर एक अण्णा फ्री आहे, त्याप्रमाणे या आईवर आपला विक्रम अण्णा फ्री आहे. म्हणजे एका नगरसेवकाचे तीन नगरसेवक काम करतील ह्याप्रमाणे हे काम आहे. आमचे नंदूभाऊ जाधव जर सांगितलं तर बरेच ह्या भागातील बरेच लोक हे मालेगाव सटाणा तिकडनं आलेले आहेत. आमचे नंदूभाऊ हे मालेगावचे जावई आहे, सांगायला मला अभिमान वाटतो. आणि इथले प्रचंड मोठे व्यापारी आहेत. मला वाटतं जसा जन्म झाला असेल तसं नंदूभाऊचं लहानपण आणि मोठेपण इथंच गेलेलं आहे. त्याच्यामुळे हे गाव कसं विकसित झालं, ही कॉलनी कशी विकसित झाली, काय काय इथे नव्हतं आणि काय काय झालं, अनेक कामगार आले जे कसे झाले, मोठे कसे झाले, कामगारांचं दुःख असेल कसं असेल ते नंदूभाऊला माहिती आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करतो की आपण नंदूभाऊकडे लक्ष द्यावं. आणि आमच्या पल्लवीताई पाटील मागची माजी नगरसेविका होतात, परंतु सहा वर्ष ज्यावेळेस प्रशासकीय काम होतं त्यावेळेस करोना काळ असेल, लोकांचा सुखदुःख असेल, महिलांच्या अडीअडचणी असेल, महिलांचे प्रॉब्लेम असेल, कामगारांच्या अडीअडचणी असेल, करोना काळामध्ये कामं असेल, हे सगळ्या अडीअडचणीवर मात देणाऱ्या या आमच्या पल्लवीताई आहेत. म्हणून मी आपल्याला नम्र विनंती करतो की नगरसेवक पंधरा तारखेला जायचं, कुठलं तरी बटन दाबायचं, कुठल्या तरी आमिषाला बळी पडायचं. मी आपल्याला हात जोडून नम्र विनंती करतो की या दहा नंबर प्रभागामधील आपलं भविष्य, ज्येष्ठ नागरिक असेल त्यांनी आपल्या मुलांचं भविष्य, माझ्या माता भगिनी असेल त्यांच्या मुलांचं भविष्य हे जर आपल्याला उज्ज्वल करायचं असेल तर ह्या चौघांना, या चौघांच्या समोरील पंधरा तारखेला धनुष्य बाजाचं समोरचं बटन दाबा आणि ह्या प्रभागाला उज्ज्वल करा, ह्या प्रभागाला प्रगतिशील करा, ह्या प्रभागाला गतिशील करा, ह्या प्रभागाला बेरोजगारांना रोजगार द्या.
महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज महाराज की. मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके मंत्री दादासाहेब भुसे, त्यांची बुलंद तोप आपले खासदार माननीय हेमंतआप्पा गोडसे, मंचावर उपस्थित सर्व इथे जमलेले माझे सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी मी आलेली आहे ते या निशाणीवर त्याच्या समोरचं बटन दाबून या प्रभागातले जे चारही उमेदवार आहेत त्यांना आपला नाशिक महानगरपालिकेवर सुद्धा शिवसेनेचा भगवा फडकवायचा आहे. इथे जमलेले सर्व महिला वर्ग, आपल्या सर्वांचे लाडके, त्या योजनेचा लाभ आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही, पण तिथे तुम्ही आम्ही पोहोचू शकतो आणि आपण प्रत्येक घरामध्ये धनुष्यबाण आपला ही निशाण सोबत आपले माननीय मंत्री साहेब आहेत, जास्त वेळ घेणार नाही. मी सांगू इच्छिते, आवर्जून उमेदवारी अर्ज भरला आणि शिवसेनेने माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला बलाढ्य असं ताकद आणि आशीर्वाद दिला.
खरोखर एकदम दमदार महत्व व्यक्तिमत्व आहे आणि विक्रमांना सो विषय काय बोलायचा, आपल्या सर्वांना तर त्या परिचित आहेत. घेते आणि मी तुझ्याबरोबर मी प्रचार करते. आम्हाला असं वाटायचं आजी थकणार आहे, पण आजीला काय बुस्टर दिलं होतं साहेब माहित नाही, पण आजी आला. आणि खरोखर आजींचं आणि उमेदवारांचं कौतुक कराल तितकं थोडं. आज खरोखर आनंद होतोय की आज एवढं मोठे तुमचं एवढं भरभरून प्रेम आहे, ते एवढं तुमच्या उपस्थितीमध्ये दिसत आहे. तर खरोखर मी आपल्या धनुष्य घेऊन आपल्याला तिकडे जायचंय हे निश्चित आहे. या ठिकाणी मी आपल्या आजी इंदुबाई नागरे, पल्लवीताई पाटील सोबत आहे. आपल्या सर्वांना मी विनंती, मतदान करायचंय पंधरा तारखेला आणि सोळा तारखेला सर्वांनी गुलाल सुद्धा खेळायला.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.